रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk.
पर्यटकांच्या कारला माथेरान घाटात रविवारी अपघात झाला. कार चालकासह सहा जणांना स्थानिकांनी सुखरूप बाहेर काढले. ठाणे जिल्ह्यातील वाळकुंभ येथील सूरज येसले हा आपल्या कारने सहा पर्यटकांना घेऊन माथेरान फिरण्याकरिता निघाला होता. तो घाटात पेटकर पॉइंटवर आल्यावर एका अवघड वळणावर त्याचा कारवरील ताबा सुटला आणि कार लोखंडी संरक्षक कठड्याला भेदत दरीकडच्या बाजूला अडकून पडली. ही कार लोखंडी कठडा आणि दरी यामध्ये हेलकावे खात अडकली होती. स्थानिकांनी कारमधील सर्वांना बाहेर काढले. ही घटना रविवारी घडली होती. पोलादपूर पासून तीन किलोमीटर अंतरावर लोहारमाळ येथे तुर्भे पंचकोशी व दिविल या गावांना जाणाऱ्या रस्त्यावर जवळच मोठ्या पुलाशेजारी छोटा कोल्हापुरी बांधारा आहे. या ठिकाणी आंघोळीसाठी एल अँड टी कंपनी चा कर्मचारी आंघोळीसाठी सावित्री नदी पात्रात उतरला असते वेळी वाहून गेल्याची माहिती प्राप्त झाली असून सावित्री नदीच्या पात्रात बुडालेल्या कर्मचाऱ्यांचा रेस्क्यू टीमच्या जवानाकडून शोध घेतला जात आहे. तसेच ड्रोनद्वारा शोध घेण्याची माहिती मिळाली असून सर्व प्रशासकीय वर्ग घटनास्थळी दाखल झाले आहे. सोमवारी एकच्या दरम्यान घटना घडल्याचे स्थानिक नागरिकांकडून माहिती प्राप्त झाली आहे. नवनवीन बातमी बघण्यासाठी Baban Shelar talk show channel ला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.